शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त 23 जानेवारी रोजी सकाळी amravati शहरातून शिवसेना महानगर प्रमुख पराग गुडदे यांच्या वतीने भव्य हिंदुत्व रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली नेहरू मैदान राजकमल चौक येथून निघून शहराच्या मुख्य मार्गावरून काढण्यात आली. जय भवानी जय शिवाजीच्या नाऱ्यांनी परिसर दुमदुमून गेला होता. रॅलीमध्ये शहरासह जिल्ह्यातील शिवसैनिक सहभागी झाले होते. रॅलीच्या माध्यमातून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना नमन करण्यात आले. एक नजर टाकूया या रॅलीतील काही दृश्यांवर.
महाराष्ट्राच्या जनतेचे लाडके मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा राजापेठकडे जात आहे. सर्वांनी लक्षात ठेवावे, आपल्याला राजापेठकडे जात आहे.
आपल्या पदाधिकाऱ्यांनी, सहकाऱ्यांनी महिलांच्या मागे गाड्या असू द्या, कोणी समोर गाडी काढू नका, हात जोडून विनंती.
मार्ग निखाऱ्यांचा जमला नाही कोणाला तर दोष तो त्यांचा.
शहरातून निघालेल्या या रॅलीचा समारोप साईनगर येथील साई मंदिरात करण्यात आला. यावेळी या रॅलीमध्ये महानगर प्रमुख पराग गुडदे, माजी खासदार अनंत गुढे, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, जिल्हा प्रमुख राजेश वानखडे, सुनील खराटे, प्रशांत वानखडे, नाना नागमोते, मनीषा टेंभरे, वर्षा भोयर यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते.
आज माननीय शिवसेना प्रमुखांची जयंती मोठ्या उत्साहात amravati शहरात हिंदुत्व रॅली काढून साजरी करण्यात आली. हिंदुत्व शिवसेनेला कोणी शिकवू नये या असा एक मेसेज आम्हाला द्यायचा होता आणि सर्व अमरावतीकरांनी जो प्रतिसाद दिला रॅलीला त्या सर्वांचे, अमरावतीकरांचे, पत्रकार बंधूंचे, पोलीस मित्रांचे सर्वांचे आभार मानतो आणि ही यशस्वी रॅली केली सर्व शिवसैनिकांनी आणि महिला पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, सर्व आजी माजी पदाधिकारी यांचे धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
शिवसेना म्हणजे Maharashtra आणि Maharashtra म्हणजे शिवसेना अशा पद्धतीचं संपूर्ण हिंदुस्थानमध्ये एक चित्र निर्माण झालेलं आहे आणि हे चित्र निर्माण करणारे ज्यांच्या ज्वलंत विचारानं हे चित्र निर्माण झालं ते माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती amravati महानगरामध्ये महानगर प्रमुख आणि सर्व पदाधिकारी आणि सर्व विंगचे पदाधिकारी यांच्या वतीने या ठिकाणी ही भव्य रॅली आयोजित करण्यात आली. यापूर्वीसुद्धा बरेचसे कार्यक्रम शहरामध्ये झाले, पण मी पराग गुडदे यांचं या ठिकाणी विशेष अभिनंदन करेल, त्याचे आभार व्यक्त करेल की अशा पद्धतीची संपूर्ण शहराला व्यापक अशी मोठी रॅली गेल्या अनेक वर्षानंतर पहिल्यांदा या ठिकाणी ही रॅली झाली. त्यामध्ये सर्व शिवसैनिकांनी, महिला आघाडीचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी यांनी मोठं सहकार्य केलं.
सर्वात आभार मानले पाहिजे amravati शहराच्या पोलीस यंत्रणेचा. amravati शहरामध्ये अनेक ठिकाणी कामं सुरू असताना त्यांनी रस्त्याच्या अडचणी दूर करून रॅलीला मार्ग प्रस्थ करून दिला आणि संपूर्ण रॅली शांततेनं उत्साहात घोषणा देत पार पडली आणि एक येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून शिवसेनेचा आगाज आहे आणि एक चांगलं वातावरण या रॅलीने या ठिकाणी निर्माण झालं. मी परत या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या रॅलीमध्ये सहभाग केला त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती 23 जानेवारी हा दिवस आम्ही सर्व शिवसैनिक आणि सर्व हिंदू बांधव आणि तमाम महाराष्ट्रातली देशातली जनता ही एका सणासारखा मनवत असते आणि आम्ही <coughs> सुद्धा हा सण amravati शिवसेना महानगराच्या वतीने एक हिंदू हृदय सम्राटाच्या जयंतीच्या दिवशी शिवसेनेची हिंदुत्व रॅली काढून हा आम्ही उत्साह, हा सण आम्ही इथं शिवसेनेच्या वतीनं साजरा केला. या रॅलीला सर्व शिवसैनिकांनी व amravati शहरातील नागरिकांनी ज्या पद्धतीनं प्रतिसाद दिला आणि ज्या पद्धतीनं ही रॅली झाली, मी सर्वांचं, पोलीस यंत्रणेचं व सर्व शिवसैनिकांचं, पत्रकार मित्रांचं मी शिवसेनेच्या वतीनं मनापासून आभार मानतो आणि सर्वांचे जाहीर पद्धतीनं त्या रॅलीचं यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, आजी माजी सर्व पदाधिकारी, नगरसेवक यांचे सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
प्रदीप इंगोलेसह सागर व्यवहारे, विदर्भ न्यूज, amravati.